भीमसेन वाहने यांचा तीन मे रोजी एका बोल्ट वाहनानं धडक देऊन अपघात झाला होता. उपचारादरम्यान भीमसेन वाहने यांचा मृत्यू झालाय. कुटुंबियांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही या प्रकरणात पोलीस आरोपींचा शोध घेण्यात अपयशी ठरले. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्वतः या प्रकरणाची धुरा आपल्याकडे घेत गुन्हे शाखेसह पोलिसांची चार टीम तयार केली. अखेर चार ते पाच दिवसात आरोपींना अटक करण्यात आली. कारचा चालक आरोपी प्रशांत बगाडे असून तो सुसर्दा इथला आदिवासी आश्रमशाळेत शिक्षक असल्याचं निष्पन्न झाले. वाहने यांना धडक दिल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल न करता आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेले. अमरावती पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेनं तांत्रिक पद्धतीनं तपास करून अमरावती आरटीओमध्ये असलेल्या एकशे सत्तेचाळीस इंडिका बोल्ट वाहनाची चार टीमद्वारे तपासणी केली. यात प्रशांत बगाडे यांच्या वाहनानंच भीमसेन वाहने यांचा मृत्यू झाला असल्याचं निष्पन्न झालंय.
सदर घटना ही तीन तारखेला झालेली आहे मेमध्ये. पण त्याचा व्हिडिओ जो एकच मिळाला होता खाजगी घरामधून, त्याच्या व्हिडिओचा आधार घेऊन खूप अनेक व्हेकल्सचा शोध घेतला, अनेक एरियामध्ये शोध घेण्यात आला होता, पण आरोपीचा काही माहिती कॉन्क्रीट मिळत नव्हती. याच्यासाठी आम्ही विशेष पथक, मग क्राईम ब्रँचचे आणि सी I you पथक, पोलीस स्टेशनचे पथक असे सर्व पाच पथक तयार करून टाटा बोल्ट गाडी जेवढी अमरावती शहरात आहे पहिले त्यांचा शोध घेतला, नंतर जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली सर्व यादी प्राप्त करून त्या सर्व वाहन चालकांची माहिती काढून त्याला वाहनांचा शोध घेणे, एक एक वाहनाचा शोध घेण्याचं काम सुरू केलं होतं. बाकी तांत्रिक डाटा आणि व्हेकलचा उपलब्ध डाटा याच्या आधारे आणि काही गोपनीय माहिती जी मिळाली होती त्याच्या आधारे आज क्राईम ब्रँचच्या टीम्सनी त्यांना आरोपींचा शोध घेतला, ते वाहनसुद्धा मिळालेलं आहे आणि आरोपी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली.
कलमात काही वाढ केली आहे का? कलमात वाढ.
यामध्ये सदोष मनुष्यवधाचा कलम वाढवण्यात आला आहे. यात जे आरोपींचा बिहेवियर आहे, त्यांनी मृतकास तिथेच सोडून जखमीला कुठल्याही प्रकारची मदत न करता पळून गेलेले हे सर्व आपण सी सी टी व्हीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि एक जबाबदार शासकीय कर्मचारी होता तो शिक्षक आरोपी, ते जबाबदारी सोडून, मदत करायची जबाबदारी सोडून ते पळून गेलेलं आहे. कलम वाढ करण्यात आलेला आहे आणि यांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.